Audio Jungle. Audio Jungle.
रिस येथे असंसर्गजन्य रोगावर आशा सेविका, एएनएम, अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण. रसायनी पाताळगंगा परिसरात स्वयंसेवी संस्था Humana people to Humana people to people इंडियाद्वारे प्रकल्प निरामया रसायनी पाताळगंगा हे आरोग्य जनजागृतीवर सक्रियरित्या काम करत आहे. रसायनी पाताळगंगा परिसरात असंसर्गजन्य रोगांविषयी जास्तीत जास्त जनजागृती व्हावी म्हणून या परियोजनेमध्ये project leader Pintu Kumar Sharma, health accelerator Kumari Bhaide तसेच कम्युनिटी मोबिलायझर मनीषा खंडागळे हे कामगिरी बजावत आहे. महिलांचे ग्रुप बनवून व किशोरवयीन मुलींचे ग्रुप बनवून त्यांना दर महिन्याला आरोग्यविषयी माहिती देणे तसेच मोफत डायबिटीज, ब्लड प्रेशर विनामूल्य तपासणी करे करणे तसेच मुलींना मासिक पाळीविषयी माहिती देणे, माहिती दिल्यानंतर मोफत सॅनिटरी पॅड वाटप करणे अशा प्रकारे या परियोजनेचे कार्य चालू आहे. तसेच शाळांमध्ये किशोरवयीन मुलींचे अवेअरनेस सेशन घेणे, कम्युनिटीमध्ये जाऊन किशोरवयीन मुलींना ट्रेनिंग देणे, मोफत कॅन्सर स्क्रीनिंगचे शिबिर घेणे अशा पद्धतीने या संस्थेचे कार्य अविरतपणे चालू आहे. उपकेंद्र रिस येथे या संस्थेचे आशा, एन एम आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी वर्कशॉप प्रोग्राम घेण्यात आला. त्यामध्ये असंसर्गजन्य रोग याविषयी प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणासाठी वासंबे, रिस व मोहोपाडा या भागातील सर्व अंगणवाडी सेविका, आशा सा- आशा सेविका व एएनएम हजर होत्या. त्यांना रसायनीत उपकेंद्र रिस येथील डॉक्टर नयब परब यांनी नयन परब यांनी उत्कृष्ट प्रशिक्षण दिले आहे. या प्रशिक्षणासाठी अठरा आशा सेविका तसेच दहा अंगणवाडी सेविका व एन एम आणि डॉक्टर हजर होते. या कार्यक्रमासाठी सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या प्रशिक्षणाद्वारे जी माहिती दिली गेली त्याद्वारे त्यांनी त्यांचं काम आणखी उत्कृष्टरित्या करावे, त्यांना या प्रशिक्षणाचा फायदा व्हावा यासाठी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने आशा सेविका, एएनएम व अंगणवाडी सेविका हजर होत्या. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.